नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे, एल एक्स आयमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे M H zero nine B M अठ्ठ्याऐंशी झिरो चार नंबर आहे. मॉडेल दोन हजार दहाचा आहे, सप्टेंबर महिन्यातील. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. गाडीला टायर बटनमध्ये आहेत. सोनीचे म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत गाडीला. सेंटर लॉक रिमोट सिस्टम आहे. कुल ए सीमध्ये गाडी आहे. गाडी ओरिजिनलमध्ये आहे, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे एक लाख सत्तर हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू तुम्हाला दाखवणार आहेत. बरेच गाड्यांचे व्हिडिओ केलेले आहेत. नेक्स्ट गाडी आहे महिंद्रावाल्यांची बलेरो प्लसमध्ये गाडी आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मॉडेल दोन हजार दहाचं आहे. नाईन सीटरमध्ये गाडी आहे. गाडीला दोन टायर नवीन आहेत, दोन टायर पन्नास टक्के मध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. ओनली टेक अ ड्राईव्ह गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरशी संपर्क करा. आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता तुम्ही या नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. बरेच अजून आपले सबस्क्रायबर जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये आपल्याला गाडीबद्दल विचारत असतात, तर तिथं न विचारता तुम्ही या नंबरशी संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये केलं तर आपल्याला याच्यातील काही डिटेल्स आपल्याला माहीत नसते. ज्यांची गाडी आहे त्यांचा व्हिडिओ फक्त आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करत असतो. तर नक्कीच तुम्ही या नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे महिंद्रावाल्यांची बलेरो गाडी आहे एस एल एक्समध्ये. स्वराज मोटर्स यांच्याकडून सुद्धा आपल्याला ही गाडी आलेली आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा एच एन अठ्ठ्याहत्तर अठ सत्तेचाळीस नंबर आहे. मॉडेल दोन हजार बाराचा आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा एक वर्षाचा आहे. पी you see valid आहे. टायर बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे गाडीला. पॉवर विंडो आहे. दोन ए सी आहे. लेदर सीट कुशन आहे. टोटल ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडल्या तर नंबर डिस्प्लेवरती दिलेले आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो, तुम्हाला अजून अशा पद्धतीची कोणती गाडी हवी असेल, पेट्रोल, डिझेल किंवा सी एन जी, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कमेंट करायचं आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुमचं नाव आणि तुम्हाला कोणती गाडी हवी आहे, तुमचं बजेट किमान दीड लाखाच्या वरती हवे असणार आहे, तर तुम्हाला नक्कीच कॉल येऊन जाईल. तर नक्की तुम्हाला अशा पद्धतीने कमेंट करायची आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर अशा पद्धतीने आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जाता जाता चॅनलवरती नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. त्यासोबतच आपण व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती बरेच पार्टिसिपंट जॉईन आहेत, तुम्हीसुद्धा नक्कीच जॉईन व्हा. तुमचा फायद्यासाठी आपण एक ग्रुप क्रिएट केलेला आहे. नेक्स्ट आपण गाडी घेऊन आलो आहोत सचिन सर यांच्याकडून आपल्याला हुंडाईवाल्यांची I ten गाडी आहे स्पोर्ट मॉडेलमध्ये. मॉडेल दोन हजार एकोणीसचं आहे, जानेवारी महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चव्वेचाळीस हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख साठ हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बरेच अपलोड केलेले आहेत, जवळपास अडीचशेच्या वरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करू शकताय किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आपण ते प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत. कारलाईनचे सेपरेट आहेत, बलेरोचे सेपरेट आहेत आणि टाटा सुमोचे सेपरेट व्हिडिओ आहेत. तर नक्कीच तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. सोबतच आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांना गाडी मिळून जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी आहे. मॉडेल दोन हजार सोळाच आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. एम एच आठमध्ये गाडी आहे. गाडीचं फ्युएल आहे पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. टायर गाडीला न्यू ब्रँड आहेत. सीट कव्हर्स गाडीला नवीन घातलेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे बहात्तर हजार किलोमीटर. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख ऐंशी हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मागील गाड्यांचा स्वराज मोटर्सचा सोडून हा दोन गाड्यांचा नंबर वेगळा आहे. सचिन सर यांचं नाव आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.